हाय, नमस्कार, मी सुनंदा. चला, मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला नागलीची भाकर. तर इथं मी नागलीचं पीठ घेतलेलं आहे. एक भाकरीचं पीठ मी इथं परातीमध्ये टाकलेलं आहे. तर चला, आपल्याला आता पाणी टाकून हे भिजून घ्यायचं आहे. आणि ही भाकर आहे ना प्रेग्नन्सी बायांनासुद्धा खूपच छान असते, कारण की बाळाचं पोषण होतं. त्यासाठी तुम्ही नेहमी जोपर्यंत डे डिलेवरी होत नाही तोपर्यंत जरी खाल्ली तरीसुद्धा खूपच छान असते. त्यानंतर डिलेवरी झाल्यानंतरसुद्धा अधूनमधून कधी खाल्ली मध्ये मध्ये, डिलेवरी झाल्यानंतर तर बाजरीचीच भाकर चालते, पण अधूनमधून ही नागलीची भाकरी खायची, कारण की बाळाला दूध छान येतं. तरी डिलेवरी बायांसाठी खूपच छान असते, बाळाला दूध छान येतं. ज्या बाईला दूध येत नाही ना त्या बाईला हे नागलीची भाकर खाऊ घालायची, दूध भरपूर दूध येतं आणि बाळाचं पोटही छान भरतं. त्यासाठी चला, अशा प्रकारे मी सर्व काही पीठ इथं भिजून घेतलेलं आहे, असा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याला थापून घ्यायचं आहे, आपल्याला चाड बनवायचं आहे. त्यानंतर पीठ टाकून ही भाकर आपल्याला अशी थापून घ्यायची आणि छान प्रकारे ही भाकर थापली जाते. ही काही तुटत नाही, फाटत नाही, काहीच नाही. तर अशा प्रकारे मी ही भाकर मस्तपैकी असं गोल बनवून घेतलेली. तर चला, मी गॅस पेटून तवासुद्धा तापायला ठेवलेला आहे साईडला. तर अशा प्रकारे ही भाकर मी आता थापून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं गॅसवर तव्यावर टाकायची भाकर. मी इथं तव्यावर टाकली, पण पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वीकडे चौफेर असं पाणी लावून घ्यायचं आहे. खूपच छान आप आपल्यासाठी सुद्धा खूप छान आहे ही भाकर. घरातलं कोणीही खाऊ शकतं, पण प्रेग्नेन्सी बाईला आणि डिलिव्हरी बाईला खूपच छान असते. त्यासाठी तुम्ही नागले आणून दड दड दळून घेतले ना, तर सॉरी नागले आणून दळून घेतले ना तरीसुद्धा चालेल, किंवा तयार पीठसुद्धा भेटतं. मी तर तयारच पीठ घेऊन आलेले, कारण की नागले आणायची, धुवायची, सुकवायची आणि आता वातावरणसुद्धा खराब आहे म्हणून सुकले जात नाही. त्यासाठी मी तयार पीठ घेऊन आले. आता भाकर मी पालथी मारून घेतलेली आणि बघा टम्म अशी भाकर आपली इथं फुगलेली आहे. खूपच छान भाकर इथं आपली फुगलेली आहे. तर चला, अशा प्रकारे मी ही भाकर करून घेतलेली आहे. आता ही भाकर मी काढून घेते. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवले भाकरीसोबत हरभऱ्याची भाजी. तर बघा हरभऱ्याची भाजी अशा प्रकारे ही हरभऱ्याची भाजी तुम्हाला कशी बनवता ते मी दाखवणार आहे. तर बघा भाजी स्वच्छ निवडून घेतली आणि स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे याला. त्यानंतर गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. ही भाजी धुत नाही पण मी धुवून घेतलेली आहे, कारण की फवारा मारलेला असतो काय असतो, त्यासाठी आहे ना मी धुवूनच घेते. तर बघा, आणि या भाजीला काही जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, फक्त जिरं, मीठ आणि मिरच्या आणि लसूण एवढंच साहित्य लागतं. याला काही जास्त साहित्य लागत नाही. आता मी भाजी टाकून दिलेली आहे, तुम्हाला जास्ती दिसते ही, पण शिजून एवढीशी होऊन जाते ती. तर मीठ टाकून परतून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता मी झाकून देते याला. पाच मिनटं आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे याच्यावर.
बघू आपलं झाकण काढून बघा. भाजीचं आहे ना असं अंगाचंच पाणी सुटतं आणि त्याच्यावरच आपली भाजी इथं छान शिजून जाते. तर बघा असं पाणी सुटलेलं आहे. आता तरीसुद्धा अजून पाच मिनटं लागतील ही भाजीला. भाजी शिजायला थोडा वेळच लागतो. बघा बघू आपली भाजी पाच मिनटं सहा मिनटं झाले. खूपच छान एकच नंबर हरभरा हरभऱ्याची भाजी आपली इथं झालेली आहे. तर खूपच टेस्टी आणि भाकरसुद्धा मी इथं करून घेतलेले. तर या सर्वजण भाजी आणि भाकर खायला नवीन रेसिपी आहे, तुम्ही नक्की बघा, लाईक कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आजपुरता मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला, माझ्या घरात खूप घाईघाई चालली आहे आता, तरीसुद्धा मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते, त्यासाठी मला व्हिडिओ लेट होऊन जातो. चला भेटतो पण.